मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरचा त्र्यंबक रोडवरील हा चौक श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी चौक असा नाशिक महानगरपालिकेच्या कागदोपत्री असला तरी गणेशोत्सव आणि नवरात्रामध्ये मात्र याला आता होर्डिंग चौक असे स्वरूप आले होते. परिसरातील वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी या ठिकाणी होर्डिंग लावले होते आणि या संपूर्ण चौकाचं विद्रुपीकरण केलं होतं. आता मात्र सर्व पुढारी गायब झाले आणि आता या रिकामे फ्रेमचे चित्र आपल्याला दिसत आहे, कारण ज्यांनी ज्यांनी होर्डिंग लावले त्यातील बरेच होर्डिंग बहादरांवर गुन्हे दाखल झाल्यामुळे आता सर्वच घाबरले आहे. किंबहुना सकाळी एक होर्डिंग लावले होते ते सुद्धा पटकन दिवशी काढून घेण्यात आले आहे. याला म्हणतात पोलिसाचा धाक. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.